सर्वप्रथम आपल्या जगभरातील साम टी व्हीच्या या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये मनापासून स्वागत, तुमचं अभिनंदन, कौतुक. आणि ज्या पद्धतीने तुम्ही हा शो पाहून खरंच समाजामध्ये एक बदल घडवून आणताय, यामध्ये एक चेंज होत चाललेला आहे. या ठिकाणी जे आमचं बेसिक ब्रीदवाक्य होतं सेक्स एज्युकेशन, अवेअरनेस आणि सेफ्टी, याचा खरंच मी कुठंतरी त्याला रिझल्ट मिळतो आहे असं म्हणेल. या केसमध्ये पहा, हे बघा तुम्ही काय जे काय प्रोफेशनल जे बघा, अशी केस ही फार चॅलेंजिंग राहते की उच्च शिक्षित आहे, ठीक आहे, वकील असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर, आणखी जे काही असेल ते, पण महत्त्वाचं काय पाहताय तुम्ही तुमच्या अभ्यासक्रमामध्ये ह्या सर्व गोष्टीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा आणखी काय काय गोष्टी असतील, पण पर्सनल लाईफमध्ये तुम्हाला स्वतःला तुम्ही जे काही असाल ते विसरून जाऊन समाजामध्ये कसं राहावं, घरामध्ये कसं राहावं, आपल्या पार्टनरसोबत कसं राहावं, आपलं लैंगिक जीवन कसं असावं आणि आपल्या जगण्याचा अर्थ काय, हे कोणी पालक तरी शिकवतं का? नाही शिकवत. मग अशा समस्या होतात या ठिकाणी दोन दोनदा दिवस होत चाललेले आहेत. मग तुम्ही म्हणाल इतका उच्च शिक्षित आहे त्याचा आणि अशा गोष्टींचा काही संबंध असतो का? अजिबात नसतो का? म्हणून तर हे बेसिक एज्युकेशन महत्त्वाचं आहे. तर आजच्या पूर्ण शोमध्ये आपण हे विस्तृत पाहणार आहोत.